खुपिऱ्यामध्ये उमेदवार नाही अशी बरीच गाजावाजा झाली. म्हणजे खुपिऱ्यात उमेदवार नाही, खुपिऱ्यातला तुम्ही मतदान केलं पाहिजे, अशी एक चार दिवस आता बरेच तिने खटाठोप केली. त्यामध्ये प्रामुख्याने मी सांगावं लागेल, कारण की मी आम्ही देसाई साहेबांच्या पॅनलपासून पहिल्यापासून आम्ही आहे आणि देसाई साहेबांच्या मागल्या वेळा आम्ही जी रूपरेषा होती, गेल्या वेळचं जर एकनाथ पाटलांचं जर इथं येणंच तसं झालं नसतं, कारण की गेल्या वेळचं संजय पाटील जर आमच्याकडे जर असते त्यावेळा तर निकाल वेगळा झाला असता, हे मला सिद्धच मानावं लागेल. कारण की या तिन्ही गावचा तसं मतदान आमचं म्हणजे आमच्या गटाचं मतदान कमीच, पांडुरंग रामजी पाटील केव्हा यांना आणि देसाई साहेब अशी ज्येष्ठ मान्यवर आणि तिने केलेला पन्नास वर्षाचा कारभार अतिशय प्रामाणिकपणे तिने केलेला कारभार, त्यामुळे ही बँक अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेली असताना थोडंसं त्याला विघ्न लागला आणि तिकडे तिकडे माणसं झालीत. आता सुद्धा त्या पद्धतीची सगळी माणसं वेगवेगळी आहेत, पण या बँकेसाठी पूर्णत्व सगळी माणसं एकत्र जमलेली आहेत, कारण ही बँक टिकली पाहिजे. जुन्या माणसाने आपल्या माणसाने उभा केलेली ही बँक आहे, ती टिकली पाहिजे.